नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीसाठी अगदी काहीच दिवस उरलेले आहेत. सगळीकडे अगदी मकर संक्रांतीची मस्त लगबग चालू आहे. मार्केटमध्ये बघाल, घरोघरी बघाल, वेगवेगळे पदार्थ बनत आहेत. स्पेशली तिळाचे लाडू, तिळाची चिक्की. तर मी पण आज मकर संक्रांतीसाठी तिळाची चिक्की बनवत आहे आणि मी कशा प्रकारे बनवते ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेळ न घालवता आपण फटाफट रेसिपीला सुरुवात करू. या रेसिपीनुसार तुम्ही तिळाचे लाडूसुद्धा बनवू शकता आणि तिळाची चिक्कीसुद्धा बनवू शकता. पण माझ्याने लाडू वळणं तेवढं शक्य नाही, कारण ते गरम असतानाच फटाफट वळले गेले पाहिजेत. तर माझी चिमुकली आहे ते माझ्याने हे शक्य होऊ देणार नाही, त्याच्यामुळे मी शॉर्टकट मारला आणि त्याची चिक्की बनवली आहे. इथे जे मी साहित्य घेतले आहे ते वाटीनुसार घेतलेलं आहे. तर मी दोन वाटी शेंगदाणे घेतले होते, कारण मी चार वाटी तीळ घेणार आहे. तर दोन वाटी शेंगदाणे मस्त असे लो फ्लेमवरती खरपूस भाजून घेतले, जेणेकरून त्यांची जी सालं आहेत ती इझिली निघून जातील आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. त्यानंतर मी चार वाटी तीळ घेतलेत. मी जे पॉलिशवाले तीळ असतात ते यूज नाही केले, जे अनपॉलिश असतात ते तीळ यूज केलेत. त्यांनाही मस्त लो फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आणि त्यानंतर मी एक किलो चिकीचा गूळ घेतला आहे, जो स्पेशली जे आपण चिकी किंवा लाडू बनवतो याच्यासाठी भेटतो. तो थोडा चिकट असतो नॉर्मल गुळापेक्षा, तर तो गूळ मी यूज केला आहे. कढईमध्ये मी चार चमचे तूप घालून घेतलं आहे. त्यामध्ये जो मी गूळ होता किसून घेतलेला, बारीक करून घेतलेला, तर तो मिक्स केला आणि गूळ फक्त वितळवू दिला आहे, तो पण लो फ्लेमवरती. त्याचा पाक वगैरे आपल्याला काही नाही करायचा आहे, फक्त जो गूळ आहे त्याला वितळवून घ्यायचं आहे. त्याच्यात जायफळ मी थोडंसं किसून टाकलं आहे, तुम्ही वेलची पावडर किंवा जायफळ दोन्ही यूज करू शकता. त्यानंतर मी भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे दोन्ही त्या गुळामध्ये मिक्स केले. शेंगदाणे मी मिक्सरला थोडा बारीक भुरा करून घेतला होता आणि ते मिक्स केले आणि लगेचच आपलं काही मिनटामध्ये जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागतं. थोडंसं घट्ट झालं की तुम्ही लगेचच त्याला प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं प्लेन करून घ्यायचं आहे. या प्रोसेसला एक दोन ते तीनच मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, एकदम इझिली होऊन जातं. या स्टेजला तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर तुम्ही लाडू वळू शकता किंवा जर तुम्हाला चिक्की बनवायची असेल तर त्याला ट्रेमध्ये काढून एकसारखं करून तुम्ही त्याची चिक्की करू शकता. तर इतकी साधी आणि सरळ रेसिपी आहे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही याचे लाडू किंवा चिक्की बनवता तेव्हा ते जराही चिकट होत नाही किंवा खाताना खूप कष्ट करावे लागत नाही. जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा थोडंफार तुम्हाला हाताला चिकट लागू शकतं, पण ते नेक्स्ट डेपर्यंत पूर्णपणे ड्राय होऊन जातं आणि व्यवस्थित अशी सुटसुटीत चिक्की किंवा लाडू होऊन जातात. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.